डायरेक्ट सीधा रेडी टू वेयर ही है, ऐसा क्लिप वगैरह लगाने का रहता है। और ये इसका पल्लू आएगा, ठीक है। और इसमें ये टमी बेल्ट रहेगा साथ में, और इसका ब्लाउज रहेगा।
आता ही एक रेडीमेड साडी मी तुम्हाला वेअर करून दाखवलेली आहे.
हो.
याच्यामध्ये अगदी एका मिनिटाच्या आत साडी मी घालून झालेली आहे. ज्यांना साडी नेसता येत नाहीये त्यांच्यासाठी बेस्ट पर्याय आहे आणि ज्यांना साडी नेसता येते त्यांच्यासाठी सुद्धा आहे, कारण एका मिनिटामध्ये साडी नेसून तयार होतो आपण. आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला मिळून जातील.
कलर भरपूर आहे,
ओके.
हा एक रेड कलर आहे, काळा पण आहे.
Black, maroon, हा एक मी घातलेला एक कलर आहे,
wine colour, black colour.
हं.
ग्रीन.
हे डेल्टॉन कंपनीचे चांगल्या क्वालिटीचे चायना 1000 रुपये जोडी मिळते.
ओके.
आणि हे लग्नामध्ये, वाढदिवसाला, कशालाही हे चांगले अँकर कंपनी, चांगली गॅरंटी 1 वर्षाची गिफ्ट देण्यासाठी वगैरे आहे.
बघू, 1600 रुपये, 3 पीस आहे. कुठली साडी म्हणताय तुम्ही ही? अरे याला काहीतरी नाव आहे. 1200 रुपयाला. माझ्याकडे सेम अशी साडी आहे. कलर छान आहे, मस्त आहे.
येलो कलर आहे का याच्यामध्ये? त्याच्यामध्ये येलो कलर आहे.
हा पण सुंदर आहे कलर.
तू पिशवी सगळं घेतलेलं माझ्याकडे त्या दिवशी.
काहीतरी घेऊन जा. आता जाईल.
मग मी येते तोपर्यंत घेईल कोणतरी काहीतरी.
बदलीला आले ते. बदली करून.
ओके, चेंजिंगला आले होते.
हां हां हां.
हा.
मग ते देऊन गेलेत पहिला आणि आता तो चॉईस केला दुसरा.
आणि तो दुपट्टा 3 पीस 1600 रुपये. त्यामध्ये हा एक कलर आहे. कलर एवढेच आहेत का अजून आहेत? ठीक आहे. हा खारेगावचा कोणता पट्टा आहे? आगरी कट्टा. हा काय म्हणतात त्याला? आहे तर खारेगावच. ठीक आहे ना, म्हणजे समोर आहे ना तिथे, समोर लासेचं ऑफिस आहे खारेगावमधलं. आणि इथे बघा हे या ताई बसलेल्या आहेत. रोज बसता तुम्ही? डेली बसता? टायमिंग काय आहे तुमचा?
सकाळी 12ची रात्री 9 वाजेपासून.
12 ते 9. अरे वा. साडी आणि ड्रेस पीस असं दोन्ही घेऊन बसलेले असतात या ताई.
हे बघा, हे खारेगावामधलं आगरी कट्टा आहे आणि हे भाऊ हे शॉप चालवतात, तर आपण विचारूया त्यांनाच. नमस्कार भाऊ.
बोला बोला.
तर आगरी कट्ट्यामध्ये व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही ऑर्डर स्वीकारल्या जातील, बरोबर?
सर्व सर्व हो, तुम्ही सांगाल तसं.
हां, तर सांगाल तसं. तर आता सध्या तुम्ही काय फ्राय केलेलं आहे?
तर बघा ताई, आमच्याकडे सर्व बघा, पॉपलेट असतो, बोंबील आहे, सुरमई आहे, बांगडे आहे, हा, आणि जवलावाडी पण असते. आणि इकडे आतमध्ये बघा, हे सुकं चिकन असतं, हे सुकं चिकन,
बघू बघू. हां,
हे मटन, हे कोलंबी, कोलंबी फ्राय,
मटन, कोळंबी फ्राय,
आणि ही पण कोलंबी रस्सा असते.
कोळंबी रस्सा.
हा, आणि भरपूर प्रकार असतात, खिमा असतो, ही कलिजी आहे, कलिजी,
बघू बघू खिमा. हे काय आहे? कलेजी.
आणि ही पण कलिजी आहे. असे सर्व प्रकार असतात आपल्याकडे.
हे काय आहे?
ही मच्छी कढी, वजडी पण असते, पाया पण असतो.
मच्छी करी,
हे असे सर्व प्रकार असतात.
पाया सूप. हा,
आणि आजचा धंदा नाही आपला, 18 वर्षाचा धंदा आहे, पासून धंदा आहे आमच्या ह्याच गल्ल्यामध्ये.
18 वर्षापासून खारेगाव मधलं आगरी कट्टा फेमस हॉटेल आहे बघा. आणि इथे सर्व प्रकारच्या व्हेज नॉन व्हेज ऑर्डर स्वीकारल्या जातील. नंबर इथे बघा मी शेअर केलेला आहे, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तो पण नंबर बघा बाहेरचा असतो.
जर तो नंबर नाही लागला तर हा एक नंबर आहे बघा. आणि खारेगावामधला ह्या रोडला काय म्हणतात काय, म्हणजे काय असं इथलं फेमस आहे की जेणेकरून कुठलं दळवी डॉक्टरच्या बाजूला.
दलवी डॉक्टरच्या बाजूला बोलायचं, दलवी डॉक्टरच्या बाजूला. आणि नंबर आहेच ना?
नंबर तर मी शेअर केलेलाच आहे, बरोबर, ठीक आहे.
हा, बस झालं मग
हां,
येऊ शकता आणि कॉल करू शकता.
ओके. इकडे बघा, आता मी बाहेर पडले ना तर या आगरी कट्ट्याच्या समोरच तुम्हाला हे एक शॉप पाहायला भेटेल. इथे सगळी आर्टिफिशियल फुलं आहेत आणि ती कापडापासून बनवलेली आहे. आणि याचा पण एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. किती वर्षापासून तुम्ही हे मॅक्सीचं काम करताय, गाऊन शिवण्याचं?
30 वर्ष.
30 वर्ष इथेच आहे.
हा, इथेच आहे.
ओके. गाऊन शिवून देता तुम्ही?
हो.
गाऊनचा कपडा तुमच्याकडेच असतो?
हा, माझ्याकडेही असतो किंवा कस्टमरचा पण असतो.
असतं. कसे गाऊन एक शिवून देता?
450 रुपये.
म्हणजे कपडा त्याच्यात तुमचाच ना?
हा, कपडा माझा असला तर 450 आणि कपडा जर कस्टमरचा असला तर 200 रुपये शिलाई.
हां, 200 रुपये जर आमचा कपडा असेल तर. ओके, चला. तर हे बघा, हे गाऊनचं एक शॉप आहे, त्याच्यामध्ये ब्लाऊज पण आहेत. अजून काय काय ठेवलंय?
सर्व आहे, अस्तर, फॉल, ब्रा, निकर.
फॉल सगळं आहे, पण स्पेशालिटी गाऊन मध्ये.
हा, स्पेशालिटी आणि ladies.
Shri Swami Samarth watch centre.
हा गोल आहे.
बोला काका, कसे आहेत वॉच तुमच्याकडे?
अजंठा 455, 370, 380. हे बघा 405, 380, 410,
हम्म.
590, 540, 540.
हम्म.
हे इकडे दुसऱ्या कंपनीचे आहेत.
हम्म. हम्म.
ते 600, 300, 350,
हम्म. बोला.
450, 250,
म्हणजे सुरुवात कुठपासून होते?
200, 200 पासून 200, हे सगळे 200, 200 ते 750 पर्यंत.
200 ते 750 पर्यंत.
हा
आणि अजून कुठले ते हात?
हे बघा 300, 350, 450, 250, 350 हे असे आहेत.
हम्म. ओके. हा हा.
हे लीड्स आहेत 300, 350. हे इकडे ब्रँडेड आहेत.
हे 300 350 जेंट्सचं, हे लेडीजचं.
हा जेंट्स आहेत 300, 350.
हम्म.
हे सिटीजन आहेत,
हम्म.
वॉटरप्रूफ पण आहेत. आणि हे गोल्डन आहे 1400 रुपये.
हा गोल्डन बघू. 1400चा जेंट्सच आहे.
12 ते हा जेंट्स आहे.
हम्म.
ही जोडी आहे, ही जोडी
कुठली जोडी?
कपल जोडी.
जोडी कशी?
जोडीशी 250 कपल
बघू. 250 रुपयाला.
2500,
2500.
<laughs> तेच मी म्हणलं, असं काय 2500ला
2500. यातलं एक हां
हे कोणत्या कंपनीचं आहे?
जोडी आहे जेंट्स आणि लेडीज.
हे सिटीजन.
आणि ह्याच्यामध्ये काय ऑफर ठेवली आहे का?
ऑफर अजून नाही काय ठेवली.
पण हे कुठल्या कंपनीचं आहे?
सिटीजन, सिटीजन
सिटीजनचं आहे बघा.
हे वॉटरप्रूफ पाहिजे तर वॉटरप्रूफ,
वॉटरप्रूफ पण आहे त्यांच्याकडे घड्याळ.
वॉटरप्रूफ आहे लेडीजसाठी स्पेशल.
हम्म. असं तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी पण भरपूर इथे व्हरायटीज तुम्हाला मिळून जातील.
लेडीज गिफ्ट देण्यासाठी हे आहेत, हे पण आहे.
ओके.
गोल्डन आहेत, हे गोल्डनचं घ्या, गोल्डन आहेत, वॉटरप्रूफ आहे सिटीजन.
हम्म. बोला.
खारेगाव पाखाडी जरीमरी मंदिरच्या बाजूला स्वामी समर्थ वॉच सेंटर.
हम्म.
इथं सगळ्या प्रकारचे घड्याळ रिपेअर होतील आणि विक्री पण होईल.
ओके. हे बघा, इथे नंबर मी दिलेला आहे, या नंबरवर हा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जरीमरी मंदिरच्या बाजूला.
श्री स्वामी समर्थ watch centre.
ती सिंगल वाली दाखवा ना जरा.
300ला जोडी कोणती? ही या सगळ्या 300ला जोडी.
हे 300ला जोडी आहे. हे ते हो, हे ते डबल आहे.
सिंगल की डबल? डबल.
डबल बेडचे दोन आहेत.
अच्छा. आणि ह्या कशा?
हे 200ला जोडी आहे.
200ला जोडी.
हो, Double.
Single double? Double.
हे सिंगलचे आहेत. सिंगल.
सिंगलचे आहेत, हे सिंगल आहे.
हो, हे हे 300ला जोडी आहे.
बघू आता हे ओपन करता येते. ही सिंगल आहे ना? हा ना,
दोन येणार आहे. 200ला जोडी आहे.
200ला जोडी.
एक पण देणार ना?
नाही, सिंगल नाही, जोडी आहे.
एक पण मग जोडीच घ्यावी लागेल का?
हम्म.
सिंगल. आणि वेगवेगळी घ्यायची असेल तर?
याच्यामध्ये नाही, बेडशीटमध्ये तुम्हाला भेटेल.
बेडशीट मध्ये नाही म्हणताय ना याच्यात सिंगल बेड?
दर बुधवारी बसता का इथे?
नाही नाही,
मग आजच्या दिवसच बसले?
हो.
हो, आता 10-15 मिनिटं निघून जाणार.
बस बस, मग निघून जाणार. म्हणजे काय डेली नाही बसत तुम्ही?
डेली नाही.
ओके.
सिंगल नाही ना बेड?
नाही.
सिंगल.
शिवम कलेक्शन. हे बघा, खारेगावातलं हे केसर बुटीक म्हणून एक शॉप आहे, ज्याच्यामध्ये रेडीमेड ड्रेस मटेरियल्स खूप छान मिळतात. 3 पीस येणार आहे, दुपट्टा पण येणार आहे, कॉटनचा पीस आहे. आणि याची काय प्राइस असणार आहे?
प्राइस येईल 1700-1800.
1700 आणि 1800. एक्सेल पासून double XL price same राहणार आहे.
XL double medium L. हा, प्राइस आहे.
कलर आहेत, कलर मिळून जाते.
कलर आहे अजून.
बघू तो दुपट्टा.
हे बघा, ही ओढणी याच्यावर एकदम मोठी ओढणी आहे,
कॉटनची, म्हणजे ड्रेसच पूर्ण कॉटनचा आहे.
प्युअर कॉटन आहे.
सुंदर असा ड्रेस आहे. हे बघा त्याचा दुपट्टा.
हे
हे काय झालं,
हा,
असा तो दुपट्टा येईल.
मोठी ओढणी चांगली
पैटर्न है, इसमें कलर्स मिलेगा आपको और ये इसके नीचे का घरारा आएगा.
हा. ओके.
आहे. स्ट्रेट ड्रेस आहे ओढणी सकट. हे बघा, ह्याच्यावर ही अशी मस्त हे बघा, मोठी ओढणी आहे वन साइड आणि ही याच्या खाली अशी नॅरो अँकल फिट पॅन्ट असतात.
फुल पार्टी वेअर डिझायनर ओढणी येणार.
अजून हे आपल्याकडे पूर्ण ड्रेसची व्हरायटी आहे.
कलर मध्ये व्हरायटी आहे फुल एकदम. हा बघा, शिमर कपडामध्ये पूर्ण ड्रेस,
वाव, मस्त कलर आहे.
ओढणी वगैरे कॉन्ट्रास्ट आहे.
3-4 कलर भेटेल आणि कॉन्ट्रास्ट ओढणी येणार.
किती कलर सुंदर आहे.
हा इंग्लिश कलर पूर्ण. एक हा बघा,
हा,
प्राईस पण सांगा ना.
ह्याच्यातले सेम कलर, प्राइस एकदम स्वस्त,
प्राइस
वाव, हा तर किती
कमी
सांगितलं तरच कळेल
सुंदर आहे.
बघा.
व्हिडिओमध्ये.
बरं, हे साधारणतः प्राइस काय स्टार्ट आहे यांची?
आणि असं कोट मिनिमम 1500 रुपये से स्टार्टिंग प्राइस आहे हे ड्रेस.
1500 रुपये.
हा, हर एक पॅटर्नचं वेगवेगळी प्राइस आहे.
सुंदर असे पार्टी वेअर ड्रेसेस तुम्हाला मिळतील, रेग्युलर पण मिळून जातील.
रेग्युलर कुर्तीज पण आहे, लेगिन्स आहे आपल्याकडे लायराची. इथे ऑफरमध्ये जीन्स वगैरे पण काढलेलं आहे.
हा हा. जीन्स मध्ये काय ऑफर ठेवले?
जीन्स हे 550 रुपयाला आहे. मॅक्सी वगैरे पण आहे, नाईट गाऊन.
550. गाऊन पण आहे.
आणि जीन्स पर शॉर्ट टॉप आहे 1000 का 3 पीस.
हा,
ओके, 1000ला 3 पीस.
हा,
कुठला
अजून
1000ला 3 पीस.
आहे एखादा दाखवा बघू पटकन.
पीस काढून दाखवा.
हे बघा, अशामध्ये टॉप्स.
1000ला 3.
हे बघा, हा एक आहे.
ओ,
हे बघा, 1000ला 3 पीस, जीन्स वर शॉर्ट टॉप.
अच्छा, जीन्स वरचे
टी शर्ट पण आहे, असं मुलींना घालायला वगैरे चांगलं पीस आहे.
त्या टी शर्ट मध्ये पण तीच ऑफर आहे,
हो
हा, सेम 1000ला 3.
1000ला 3.
हो.
ओके.
आणि हे कुर्ती पॅन्ट आहे 750.
नाईटी.
रेग्युलर यूज वापरायला भारी आहे. कपडा एक नंबर येईल बघा. मस्त स्ट्रेट कुर्ती आणि खाली अशी पॅन्ट असते त्याच्या खाली नॅरो,
750. 2 piece,
2 पीस.
2 piece आहे.
2 piece.
आणि कॉट सेट पण आहे कॉलरवाला.
कलर बघा भरपूर आहेत.
हा येईल तुम्हाला 850ला.
850 कॉट सेट हे बघा.
850. अजून ह्याच्यात कलर्स वगैरे पण भेटतात. हे बघा, मस्त पीस आहे. स्लीवचा कपडा वगैरे आतमध्ये असतो आणि मागे नॉट पण आहे बांधायला.
आणि तुम्ही ते आपलं कमी जास्त करून पण देता,
हो हो, डिस्काउंट करून
भेटेल भेटेल.
स्टिच करून देता,
देणार.
हो, ते सर्व फ्री ऑफ चार्ज मध्ये, फिटिंग वगैरे सर्व काही कॉस्ट.
फ्री मध्ये आहे, त्याचा काही कॉस्ट नाही आहे असं.
हा, ही अशी प्लाझो असते खाली लूजवाली.
ओके.
ठीक आहे.
ओके.
केसर बुटीक दुकान का नाम है अपना, खारेगांव में दलवी डॉक्टर के ऑपोजिट। और अपना मोबाइल नंबर है 9825618509। व्हाट्सअप नंबर है, आप कॉल कर सकते हो, व्हाट्सअप कर सकते हो, आपको फोटो ऐड किया दिया जाएगा और आप मंगा सकते हो ऑनलाइन भी।
Okay, thank you.
Welcome.
खारेगावच्या मार्केटमध्ये मी आलेली आहे. <laughs> इकडे काय आहे बघूया. काय पोळी भाजी केंद्र आहे का? ओके, पोळी भाजी केंद्र आहे बघा इथे. चपाती कशी? 8 रुपये. 8 रुपयाला चपाती. आणि भाजी 40 रुपये प्लेट. ओके. खारेगावामध्ये जे Market भरतं ना, नेहमीच Market असतं बुधवार आणि शुक्रवारचं, तर तिथं हे पोळी भाजी केंद्र आहे. किती? 80 रुपये काय? ओके. तर तुम्हाला जर हवं असेल तर नंबर आहे का? कुठे नंबर आहे? वरती वरती मी दाखवते तुम्हाला, तर ते नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. घरपोच आहे का काय सेवा? नाही नाही, तुम्हाला तर हा नंबर आहे कॅटरिंग सर्व्हिसेस पोळी भाजी केंद्र, आणि ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चपाती भाजी तुम्हाला इथे मिळून जाईल, पण इकडे यावं लागेल, हा ना. कुठे गेले? ड्रेस पीस कसे आहेत आता इथं काय सांगणार, ते बाहेर गेले कुठेतरी. गीता कलेक्शन, इथे पण साड्यांचं अरे इकडेच आहात, आले आले. साड्यांचे छान छान 300 रुपयापासून साड्या भेटतात इथे. छोटा मोठा पर्सेस बघा घेऊन बसल्या. कशी आहे साडी? कितीला आहे?
450.
450.
पैटर्न तो अच्छा है ये, साइज भी अच्छा है ये.
कसा आहे ड्रेस? कितीला आहे?
250.
250 रुपये.
हाँ,
फक्त 250 रुपये. वा,
ये हो जाएगा, ये बड़ा है.
ह्यातला कुठला पण.
250, 200. ये देखो कपड़ा सब अलग अलग है. ये देखो कपड़ा, ये देखो सब अलग अलग कपड़ा है. बबल्स कॉटन है.
ये देखो, ये देखो, ये दिखाओ, ये दिखाओ.
ये देखो 250, 250, 250, 250, 250. हाँ ये देखो, ये कपड़ा अलग है. जो हाथ में उठाओगे ना सब अलग अलग कपड़ा पाओगे. 250 है.
ये रेड वाला, ये मरून वाला,
ये देखो टोको, ये कपड़ा देखो, ये वाला
ये खोल के देखो ना.
स्ट्रेचेबल किसके लिए?
कैसा है?
ये असं साधं पण
छोड़ छोड़ ना.
जुनं सारखं झालं होतं. ए कसं? 50.
अगरबत्ती आहे.
नाव ले लो, मीठा वाला के लिए, अच्छा के लिए नाव ले लो. कितना चाहिए? 50 का चलो, चार होता है, पाँच ले लो.
कसं आहे? काय आहे? रजाई आहे ना? कसं आहे?
350 का 450.
इसको ओपन करो. क्या सिंगल है कि डबल है? सिंगल है. 350 रुपये.
हाँ,
बोथ साइड म्हणजे अपोजिट साइड भी दूसरा है, दोनों साइड से हम यूज कर सकते हैं.
दोनों साइड यूज होगा.
350 सिंगल.
2 in 1 है,
तो डबल कैसा है?
डबल ही आएगा.
डबल की क्या प्राइस है?
100 रुपये का अंतर रहता है.
डबल की क्या प्राइस है?
ये 450.
450.
सिंगल बेडशीट है,
इसमें भी डबल दोनों साइड यूज होगा.
दोनों साइड से.
सिंगल है क्या?
हाँ.
कैसा है?
150 का है, 200 है.
150 वाला दिखाना.
खारेगावचा हा बाजार नेहमी बुधवारी आणि शुक्रवारी भरतो आणि डेली रविवारी पण असतो. हो, तर हे 3 दिवस आठवड्याचे असतात आणि एरवी संध्याकाळी बसलेला असतो. तर हा छोटासा व्हिडिओ मी खारेगावचा, कळवा खारेगाव याचा इथे मार्केटचा दाखवलेला आहे. आशा करते तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असल्यास नक्कीच शेअर करा. चला आता मी हा व्हिडिओ इथंच थांबवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.